विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यापासून रत्नदीप मेडिकल आणि रिसर्च सेंटरचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे पसार होता. तो गेल्या 6 दिवसांपासून पोलिसांना चकवा देत होता. बुधवारी रात्री आरोपी डॉक्टर मोरे याला भिगवण तालुका इंदापूर येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं ताब्यात घेतलं असून लवकरच जामखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे. संशयित आरोपी डॉक्टर भास्कर मोरे याला अटक करण्यासाठी जामखेड पोलिसांचे 3 स्वतंत्र पथके तयार करण्यात आली होती. पथकानं आरोपी मोरे याच्या शोधासाठी राज्यभर विविध ठिकाणी छापे घातले होते. दरम्यान आरोपीच्या अटकेसाठी आमदार रोहित पवार, आमदार राम शिंदे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करून पाठपुरावा केला होता. त्यात आरोपी डॉक्टर भास्कर मोरे याच्यावर वन्यजीव कायद्यानुसार देखील गुन्हा दाखल असल्यानं पोलीस त्याच्या शोधात होते. त्यामुळे पोलिसांना आंदोलक विद्यार्थ्यांच्या रोषास सामोरे जावे लागले. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला आरोपी डॉक्टर मोरे भिगवण तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं संध्याकाळी आरोपी मोरे याला ताब्यात घेतलंय. त्याला जामखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे.
जामखेड येथील रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात फीवाढी विरोधात तसेच इतर मागण्यांकरता 5 तारखेपासून तहसील कार्यालय जामखेड येथे विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. तसेच 8 तारखेला त्यांच्या विरोधात एक विनयभंगाचा गुन्हा पण नोंद करण्यात आलेला होता. तेव्हापासून डॉक्टर मोरे हे फरार झालेले होते.
त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपी अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao, PSI Thorat यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आले होते. दोघं पथकांनी पुणे, इंदापूर, यवत या सर्व भागामध्ये त्यांचा आरोपींचा शोध घेऊन आरोपीला अखेर आज भिगवण परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे.
आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी काल आंदोलनस्थळी जाऊन उपोषणास बसलेल्या विद्यार्थ्यांची कैफियत ऐकून घेतली. विद्यार्थ्याचे कोणतेही शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही यासाठी तीनही विद्यापीठांच्या संपर्कात असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केल्याचं सांगितलंय. संस्थेच्या सखोल चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशीही त्यांनी दूरध्वनीद्वारे संवाद साधला. वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ यांनी संस्थेच्या विरोधातील आंदोलनाची गंभीर दखल घेतली आहे. यामुळे सरकार विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं आमदार शिंदे यांनी विद्यार्थ्यांना आश्वस्त केले.
रत्नदीप फाउंडेशन अँड रिसर्च सेंटरचे सर्व विद्यार्थी पांडुराजे भोसले यांच्या नेतृत्वात गेल्या 9 दिवसापासून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जामखेड तहसील समोर उपोषणाला बसलेले आहेत. अतिशय गंभीर स्वरूपाच्या तक्रारी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडायचे नाही या भूमिकेवरती ते ठाम आहेत. मला या उपोषणस्थळी भेटण्यासाठी थोडा उशीर झाला माझ्या वैयक्तिक कामामुळं, त्यामुळे मी विद्यार्थ्यांची आणि पांडुराजेंची देखील दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आत्ताच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांचं बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की 2 दिवसामध्ये कारवाई करतो. आताच माननीय मुख्यमंत्री महोदयांचे प्रायव्हेट सेक्रेटरी प्रभाकर काळे यांच्याशी देखील बोलणं झालेलं आहे. थोड्या वेळात बैठक संपताच माननीय मुख्यमंत्री महोदय देखील उपोषणकर्त्याशी आणि विशेष करून पांडुराजे भोसलेंशी बोलतील. निश्चित स्वरूपामध्ये जामखेडच्या इतिहासाला ही काळीमा फासणारी घटना या शहरामध्ये होते आणि राज्यभरातले विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत आणि त्यांचं ऐकून एकदम हृदय हेलावून गेलं अशा स्वरूपाचं हे सगळं कृत्य गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. विद्यार्थ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे, त्याची विशेष करून SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि या गुन्हेगाराला तात्काळ अटक झाली पाहिजे. या स्वरूपाच्या अनेक मागण्या आहेत. या स्वरूपाच्या मागण्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी केलेल्या आहेत. मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये सरकार गंभीर स्वरूपाच्या मध्ये आहे. मी आज बोलणंही केलंय आणि निश्चित स्वरूपात विद्यार्थ्याचं शैक्षणिक कुठल्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये या संदर्भामध्ये देखील मी पाठपुरावा करणार आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री महोदय देखील याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये मी सांगितल्याच्या नंतर लक्ष घालतील. शेवटी या राज्यातले विद्यार्थी शिक्षणाकरता इथे आलेत आणि म्हणून जामखेडकरांचं देखील कर्तव्य आहे त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं. त्यामुळे कुठलाही पक्ष अभिनिवेश राजकारण बाजूला ठेवून सगळ्या गावकऱ्यांनी या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. निश्चितच अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये आंदोलन केलंय आणि त्यांच्या न्याय मागण्या आहेत, या न्याय मागण्यासाठी सरकार दरबारी मी पाठपुरावा करणार आहे. म्हणून शासन आणि प्रशासन निश्चित स्वरूपामध्ये याच्यातून मार्ग काढेल आणि जे भास्कर मोरे कल्पित आहेत, जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत, त्यांना अटक करण्याच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या, ती देखील 2 दिवसात कारवाई होईल.
सर्व विद्यार्थ्यांशी सातत्याने आम्ही सगळेजण बोलत होतो. मी फोनवर तर होतोच, त्याच्याचबरोबर आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे सातत्याने मुलांना भेटत होते, त्यांच्या अडचणी जाणून घेत होते. परवा जेव्हा मी आलो, 6 तास या मुला-मुलींबरोबर तिथं मी बसून होतो. त्याच्या आधीसुद्धा सर्व अधिकारी युनिव्हर्सिटीचे असतील, सरकारचे असतील, आपल्या तालुक्याचे असतील, जिल्ह्याचे असतील, यांच्याबरोबर आम्ही बोलत होतोच. तसंच 2 दिवसापूर्वी सुद्धा जेव्हा मी आलो तेव्हा परत एकदा सर्व अधिकाऱ्यांशी बोलून त्यांचं आणि विद्यार्थ्यांचं फोनवर बोलणं करून दिलं. काही युनिव्हर्सिटीचे अधिकारी स्वतः परवा आले होते, जे आले नव्हते त्यांना विनंती केल्यानंतर काल परत एकदा ते आले. आज सुद्धा एक प्रमुख कमिटी ऑडिट करण्यासाठी आता आलेली आहे आणि सगळ्याच अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं की मुलींनी आणि मुलांनी जे अनुभव सांगितले ते अतिशय भीतीदायक आहे, वाईट वाटणारे आहेत आणि कुठंतरी अशा लेवलला एखादा माणूस जाऊ शकतो हे सुद्धा काही प्रमाणात विचार करता येत नाही. अशा गोष्टी काही मुलींबद्दल झाल्यात असं कळतंय. आणि तसंच एक बिल्डिंग दाखवून 7 विविध कॉलेजेस तिथं चालवले जातात. म्हणजे एकच लॅब ही एका विभागाला दाखवली जाते, तीच लॅब दुसऱ्या विभागाला दाखवली जाते, तीच लॅब तिसऱ्या विभागाला युनिव्हर्सिटी दाखवली जाते. म्हणजे एकतर युनिव्हर्सिटीची फसवणूक आहे, शासन प्रशासनाची फसवणूक आहे आणि जे विद्यार्थी आणि पालक येतात त्यांची फसवणूक आहे. एका किलोमीटरसाठी बस सेवा चालू करण्यासाठी 30-30 हजार रुपये घेतलेत. मग एखाद्या व्यक्तीला 1% प्रेझेंटी कमी असेल तर एका टक्क्याला 1000 रुपये त्यात घेण्यात आले आहेत.
आज या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी लढा उभारला होता, तो आज 8वा उपोषणाचा दिवस आहे. या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी येऊन गेलेले आहेत, आरोपीला अटक झालेली आहे आणि या ठिकाणी दुपारी जामखेड विधानसभेचे आमदार रोहितदादा पवार तसेच विधान परिषद सदस्य प्राध्यापक राम शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले.
त्यांनीही मदत केलेली दोघांनी पण. मला एकच सांगायचं, आता ज्या 7 विद्यापीठाच्या आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या आम्ही पूर्णपणे वाचणार, त्याच्यावरती थोडा विचार करून, कारण की हा मुलांच्या शिक्षणाचा विषय आहे, हा लेखी दिल्या थोडक्यात आम्ही सोडणार नाही. गेले 8 दिवस झाले आम्ही या ठिकाणी बसलोय, एक वर्ष मुलांचं शिक्षणात वाया गेलेलं आहे, पुन्हा त्यांना एका चुकीमुळे त्रास होऊ नये म्हणून आम्ही ज्या लेखी स्वरूपात देणार आहेत ते वाचून उपोषण ते काय सुटणार नाही, मागण्या काय लगेच म्हणजे असं पूर्ण होणार नाही, वाचून बघतो, त्यानंतर निर्णय घेऊ.
बोलता येत नव्हतं किंवा बोलावंसं वाटत पण नव्हतं, कारण आमचा विषय जो होता त्यात आम्ही अपयशी होत होतो, आम्हाला यश मिळत नव्हतं. मागील 5 दिवसापासून त्यामध्ये आम्ही झुंज करीत होतो. अथक परिश्रम सर्व माझ्या स्टाफचं यश आहे, आमच्या SP साहेबांचं मार्गदर्शन, SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस टीमने हे छान काम केलेलं आहे. वस्तुतः यामध्ये असे आहे की आपलं जे मानसिक छळ झालेला आहे, या ठिकाणी आर्थिक शोषण करून जो छळ झालेला आहे आणि काही महिला भगिनींचा लैंगिक छळ झालेला आहे, यामध्ये यापूर्वी पण आम्ही अनेक वेळा आवाहन केलेलं आहे की आपण तक्रार नोंद करणं आवश्यक आहे. आपण निर्भीडपणे समोर येऊन FIR नोंद केल्याशिवाय पोलीस काहीही करू शकत नाही. पूर्वीच्या केसेसमध्ये पण आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, म्हणून आरोपींना सुप्रीम कोर्टपर्यंत जाण्याची वेळ लागली. अदरवाईज त्यांना आम्ही जर काही आमच्या प्रामाणिकपणाबद्दल संशय असता तर सेशन कोर्ट, हायकोर्टमध्येच त्यांना बेल मिळाला असता. आम्ही आमची बाजू चांगली मांडलेली आहे. या व्यतिरिक्त आज देखील अगदी स्पष्टपणे आपणा सर्वांना सांगतो की आपण न घाबरता, आता तरी आपला दृढ विश्वास आपला सर्वांचा पोलीस दलावरती झालेला आहे, तर याचा आम्हाला पोलीस प्रशासनाच्या वतीने आनंद वाटतो. आता आपण मीडिया समोर अनेक तक्रारी देता, परंतु आम्हाला भीती वाटते की यामध्ये मग असं महिला आयोग किंवा आमचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतात आणि मीडियामधून त्यांना समजते की अनेक तक्रारी आहेत आणि मग काय प्रकार आहे, स्थानिक पोलीस प्रशासन तक्रारी नोंद करत नाही का, आरोपीला अभय देत आहे का, अशा प्रकारचे आमच्यावरती आरोप होतात. आणि काहीही कारण नसताना आम्ही प्रामाणिकपणे स्वच्छपणे काम करत असताना सुद्धा आम्हाला कधी भीती वाटते की आम्हीच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहतोय का. तर असं होता कामा नये. आता तर आपल्या सर्वांचा पोलिसांवरती, पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे, दृढ विश्वास आहे. तर आपण सर्वांनी या ठिकाणी तक्रार नोंद करण्यासाठी न घाबरता समोर यावं आणि तक्रार नोंद करावी अशी विनंती आणि आवाहन होणार नाही, त्यामुळे डिस्क्लोज होणार नाही याची काळजी घेण्यात येईल. आपण सर्वांनी ज्यांचा छळ झालेला आहे अशा सर्व मुलींनी न घाबरता तक्रारी नोंद करणं आवश्यक आहे. यामध्ये आदरणीय रोहितदादा येऊन गेले या ठिकाणी, त्याचप्रमाणे राम शिंदे साहेब यांनी पण या ठिकाणी आले. सर्व वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, कुलगुरू साहेब, मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब यांच्यापर्यंत संपर्क साधला. आपल्या सर्व अडचणींचं, समस्यांचं निराकरण केलं आणि आम्हाला कायदा व सुव्यवस्था सांभाळण्यात जामखेड पोलीस स्टेशनला मदत केली. याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.